जड अंतःकरणाने गणरायाला भक्तांनी दिला निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या घोषणांनी दणाणले परिसर. लाडक्या गणरायाने भक्तांच्या घरी आपला पाहुणचार आटोपून अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या भक्तांचा निरोप घेतला. परंपरेनुसार भक्तांनी आपल्या 11 दिवसाच्या गणपती बाप्पांचे गणपती घाट येथे विधिवत विसर्जन केले. यावेळी चिमुकल्या बाळगोपाळाने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणा दिल्या. परंपरेनुसार 11 दिवसाच्या गणपती बाप्पांचे मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सोलापूर शहरातील गणपती घाट आणि विष्णू घाट येथे गणपती विसर्जन करण्यासाठी भक्तांची सकाळपासूनच वर्दळ होती. गणेश भक्तांनी गणपती बाप्पांची आरती करून जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला. यावेळी विसर्जनस्थळी महापालिकेकडून अनंत चतुर्दशी अर्थात गणपती विसर्जन पार्श्वभूमीवर योग्य नियोजन आणि व्यवस्था करण्यात आली होती. गणपती विसर्जन करताना कर्मचाऱ्यांनी मर्यादेच्या पलीकडे पाण्यात जाऊ नये यासाठी ड्रम ठेवून बॉर्डर करण्यात आली. त्याचप्रमाणे निर्माल्य संकलन केंद्र आणि गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यासाठी जादा कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आणि होमगार्ड यांचा बंदोबस्त पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आला होता. गणपती बाप्पांना यावेळी असंख्य भाविकांनी निरोप दिला. विसर्जन स्थळावर स्वच्छता आणि पवित्रता राखण्यासाठी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. त्याच पद्धतीने गणपतीचे विसर्जन करण्यासाठी पाण्यात गेलेल्या कर्मचाऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ नये यासाठी जीवरक्षक नेमण्यात आले आहेत. मिरवणूक मार्गावर बॅरिगेटिंगचे काम प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. 10 दिवसानंतर 11व्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला घरगुती तसेच विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपती बाप्पांचे विधिवत विसर्जन करण्यात आले. चिमुकल्या बाळगोपाळांनी आपल्या इवल्या हातामध्ये गणपती बाप्पांना घेऊन बाप्पांची आरती केली आणि त्यांना शेवटचा निरोप दिला. तत्पूर्वी सकाळपासूनच शहरातील विविध रस्त्यावर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुका सुरू झाल्या होत्या. पारंपरिक ढोलताशा आणि लेझिमच्या तालावर तसेच डॉल्बीच्या दणदणाटात मिरवणुका काढण्यात आल्या. मिरवणूक मार्गावर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदरचे रस्ते वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाने वळवण्यात आले आहेत. एकंदर 11 दिवसांचा पाहुणचार आटोपून गणपती बाप्पांनी आपल्या लाडक्या भक्तांचा निरोप घेतला आणि पुढल्या वर्षी लवकर येण्याचे वचन दिले.
पाहण्यासाठी STAR साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.